नमस्कार मंडळी, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण पारंपरिक पद्धतीने कोवळ्या फणसाची भाजी कशी करायची त्याची रेसिपी बघणार आहोत. आज ही फणसाची भाजी मी विदर्भ स्टाईल बनवलेली आहे. अगदी लपलपीत भाजी तयार होते आणि चवीला तर भन्नाट लागते. सध्या उन्हाळ्याचा सीझन आहे, एकदा नक्की बनवून बघा. सर्वप्रथम आपण फणस कापून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण ज्या सुरीनी किंवा चाकूनी कापणार आहोत किंवा चॉपिंग बोर्ड असो, पोळपाट असो, सगळ्यांना तेल लावून घ्यायचं आहे आणि हातांनासुद्धा भरपूर असं तेल लावायचं, म्हणजे फणसाला भरपूर असं चीक असतं त्यामुळे हाताला चिटकू शकतो. आता बघा मी सगळं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण फणस मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कापून घेणार आहोत. बऱ्याच लोकांना हे फणसाची भाजी करायची माहिती नाही, पण अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते. आपण रोजचे जे मसाले वापरतो ना त्याच मसाल्यात भाजी बनवून तयार होते. आता इथे मी भाजीसाठी पाव किलो इतका फणस घेतलेला आहे. भाजी मंडईतून आणताना तुम्ही हे तिथूनच साफ करून आणू शकतात, म्हणजे ते साली वगैरे काढून देतात. आणि बघा तेल लावल्यामुळे आपली फणस अजिबात हाताला चिटकलेली नाही. आता बघा मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण हे कुकरमध्ये शिजायला टाकणार आहोत. आपण घेतलेला फणस मी आधीच स्वच्छ धुवून घेतलेला होता, तर आता आपल्याला धुवून घेण्याची गरज नाही. आणि तुकडे बघा एकदम छोटे पण करू नका, नाहीतर फणसाचा गाळ होतो. मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहे. आता गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही हे कुकरचा डब्बा असतो ना त्याच्यात देखील वाफून घेऊ शकता. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडंसं हळद पावडर घालून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात ना, फणसाची सालं आधीच काढून घेतात, पण मी असं करणार नाही. आधी आपण फणस शिजवून घेऊया, नंतर आपण बटाट्याची सालं कशी काढतो ना तशी काढून घ्यायची आहे. आता आपण हे कुकरला साधारण तीन ते चार सिट्टी होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपलं फणस शिजतोय तोपर्यंत आपण झटपट असं वाटण तयार करून घेऊया. इथे बघा मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा एकदम पातळ चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक तुकडा आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक वाटी इतकं सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. घेतलेलं वाटण मी दोन व्यक्तीच्या भाजीकरिता घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी अधिक करू शकता. आता बघा एक लोखंडी तवा घेतलेला आहे, याच्यावरतीच आपण सगळं भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बारीक चिरून घेतलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना फक्त एक चम्मच तेल घालून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा खरपूस भाजला जातो. त्याच्यानंतर घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या पण भाजून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा हे खरपूस भाजून झालेलं आहे. खोबरासुद्धा भाजून घेऊया. खोबरा पण पटकन भाजला जातो, जास्त काही वेळ लागत नाही. आणि बघा एक दोन मिनिटातच आपला खोबरासुद्धा छान गुलाबी रंगावर भाजलेला आहे. आता आपण हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया आणि भाजून घेऊया. त्याच्यानंतर एक चम्मच इतकं धना घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता आपण हे वाटण सगळं गार करून घेतलेलं आहे. हे मिक्सरला शक्य होईल तितकं बघा मी बारीक करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. भाजीसाठी लागणारं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत बघा आपलं फणससुद्धा छान शिजलेलं आहे. कुकरच्या तीन सिटीत आपला फणस व्यवस्थित शिजला जातो. जास्त पण शिजू नका, म्हणजे फणसाचा गाळ होतो आणि फणस कवळा असल्यामुळे पटकन असा शिजला जातो. आता फणस आपल्याला संपूर्ण गार करून फणसाच्या साली काढून घ्यायचा आहे. कधी पण शिजवल्यानंतर साली काढल्याने पटकन निघल्या जातात, जास्त वेळ लागत नाही काढायला. आता आपण त्याच कुकरमध्ये भाजी करून घेऊया. कुकर चांगलं गरम झालं की गरजेनुसार तेल घालून घ्यायचं आहे आणि नंतर तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आणि वाटण आपल्याला अगदी मंद आचेवर दोन तीन मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा दोन तीन मिनटानंतर आपलं वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता आपण याच्यात मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच साठवणीचा मसाला, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा चम्मच मी घरकुल मसाला घातलेला आहे. आता हे तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. कधी पण म्हणजे मसाले करपले जात नाही आणि वाटणसुद्धा चांगलं तेलात परतलं जातं. आता बघा मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. शिजून घेतलेला फणस घालून घेऊया. फणस घातल्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही याची अशी सुकी भाजी देखील बनवू शकता, पण मी आज थोडीशी लपलपीत भाजी तयार करणार आहे, त्याच्यामुळे फणसात मी थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे. भाजीत कधी पण गरमच पाणी वापरायचं आहे. फणस घातल्यानंतर भाजी आपल्याला तळापासून चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि फक्त एका उकळीत भाजी शिजून तयार होते. त्याच्यानंतर हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपण भाजीला एक उकळी म्हणजे मंद आचेवर एक उकळी आणायची आहे. बघा मस्त अशी लपलपीत आपली कवळ्या फणसाची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी कवळ्या फणसाची लपलपीत भाजी आपण लगेच सर्व करायला घेऊया. ही तयार झालेली भाजी तुम्ही चपाती, रोटी, नान कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही या उन्हाळ्यात माझ्या या पद्धतीने कवळ्या फणसाची भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.